आणि सर्व उपस्थित इतर सर्व बंधू आणि भगिनी, आज सकाळी आपण सर्वांनी वर्तमानपत्र उघडला आणि त्यात या नवीन शासनाची जाहिरात बघितली. त्यात राजर्षी शाहू महाराजांचा कुठंच चित्र दिसलं नाही आणि ज्या शाहू महाराजांचा नावं नेहमी सगळे घेतात त्यांनी हे मुद्दामूनच हे केलं असावं हे ह्या प्रसंगी निश्चित होतं. आपण मागच्या दोन इलेक्शनच्या दरम्यान सुद्धा पाहिलं तेव्हाही असंच घडलं होतं, अनेकांच्या लक्षात आलं नसेल, परंतु आज जे ठरवून जे घडलं त्याचा आपण सर्वांनी निषेध केलाच पाहिजे. कोल्हापूर आणि महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे खरं म्हणजे, आणि जी परिस्थिती आज आपण पाहतोय ती कशी आली याचा सर्वांनी विचार करण्यासारखं आज परिस्थिती झालेली आहे. आणि ती परिस्थिती का झाली आहे फक्त विचार करून थांबून चालणार नाही आहे. त्याच्यापुढे आपण सर्वांनी एकत्रित पावलं उचलले पाहिजे आणि योग्य दिशेने जाण्याचा प्रयत्न सातत्याने चालू ठेवला पाहिजे. ही लढाई जी खरी लढाई आहे ती एक दिवसाची नाही आहे, एक वर्षाची नाही आहे, 5 वर्षाची सुद्धा नाही आहे, परंतु सातत्याने हा प्रश्न आपल्या पुढे आलेला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना आत्ताच नव्हे तर जवळजवळ 125 वर्षापासून हीच परिस्थिती होती पूर्वी आणि त्याच्यामधूनच आपण पुढे सगळे निघालो. आपला बहुजन समाज या संघर्षातनंच तयार झाला आणि या संघर्षातनंच मोठे नेते आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार झाले आणि ज्यांनी चांगलं सरकार, बेसिक सरकार तयार चालू ठेवतं.
गुरुवार दिनांक 5/12/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळ नर्सरी बाग कोल्हापूर येथे इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांचा फोटो भाजपने जाहिरातीतून वगळल्याने इंडिया आघाडीच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली.
आता विकासाचा मुद्दा तर विकासाचा मुद्दा सगळ्यांचा एक असतोय आणि त्याच्यामध्ये फक्त प्रायोरिटी ठरवणे, कोणी काय करावं हे ठरवणे हा विचार परंतु शासन फक्त विकासावर चालू शकणार नाही, विचाराने चाललं पाहिजे. शाहू महाराजांचा विचार म्हणजे पुरोगामी विचार,
खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विजय देवणे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, बाबा इंदुलकर, राजेश लाटकर, R K.
फुलांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, या सगळ्यांचा विचार आपण एकत्रित विचार आपल्याला पुढे घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि शाहू महाराजांच्या कार्याला स्मृती घ्यायची आहे.
Pawar, Anil Ghatge, comrade Chandrakant Yadav, Ramesh More, Dilip Pawar, Ranjit Pawar, Akash Shelar, Shahu Katkar, Sandeep Desai, Jayant Mithari, Rajendra Khadre, Sambhaji Ingole तसेच कोल्हापुरातील शाहूप्रेमी व इतर उपस्थित होते.
अशा तऱ्हेने आपल्याला या काळामध्ये आपल्याला आपलं कामकाज आणि पावलं उचलावं लागेल. तर त्या दृष्टिकोनातून आज पाऊल आहे असं मी समजतो. सर्व एकत्रित आलेले आहेत, दृष्टिकोनातून मुद्दे सूत आपले भाषण झाले पाहिजे.
Mavala News 24साठी कॅमेरामन संग्राम पाटीलसह संजीव भालेकर.
कमी झाले तरी.
नहीं चलेगी।
नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. शाहू महाराजांचा अपमान करणारे.